मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाने अखेर आता कूस बदलली असून इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मात्र महाराष्ट्रामध्ये चांगलाच वाव मिळू लागला आहे. उद्धव साहेब, आम्हाला माफ करा, आमची मोठी चुकी झाली, आम्ही गद्दारी करून आमच्या कपाळावरती शिक्का मारून घेतला, मात्र आता आम्हाला सहन होत नाही, आम्हाला शिवसेनेत यायचं आहे, आम्हाला पुन्हा एकदा तुमच्यासोबत काम करायचं आहे. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेकडे आमदार खासदारांचा पुन्हा वाढला ओढा, तर ठाकरेंची शिवसेना आता महाराष्ट्राच्या सर्वोच्च तख्तावरती जाणार या विधानाने सगळीकडेच बीजेपी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवार गट असेल, यांचे धाबे मात्र दणाणल्याची महत्त्वाची बातमी. पडद्याच्या मागे मित्रांनो काय घडतंय, खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोणकोणते नेते जे माफी मागायला तयार असून ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत, सविस्तर यादीसह महत्त्वाची बातमी. मित्रांनो, देशामध्ये सध्या भारतीय जनता पार्टी स्वतःला भारतातील सर्वात मोठा तर जगातील सर्वात नोंदणीकृत कार्यकर्त्यांचा मोठा पक्ष म्हणून स्वतःला मिरवते आहे. महाराष्ट्रात देखील त्याच प्रकारे स्वतःचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी मित्रपक्ष कसे संपले पाहिजेत यासाठी भाजपा देखील कामाला लागलेले आहे. ताजं उदाहरण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचं एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर कशा प्रकारे ढकलून देता येईल, त्यांना कशा प्रकारे आकलून देता येईल याची भारतीय जनता पार्टी तजवीज करत आहे आणि या सगळ्या घोळातूनच आता राजकीय नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंची साथ हवी आहे. शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या नेत्यांशी संपर्क साधला आहे. या नेत्यांनी आदित्य ठाकरेंशी संपर्क साधला होता. पुन्हा एकदा आम्हाला मातोश्रीच्या दरवाजेवरती यायचंय, मातोश्रीवरती यायचंय आणि आम्हाला शिवसेनेसाठी काम करायचंय. ज्या शिवसेनेने एकेकाची संपूर्ण पिढ्या उभ्या केल्या, घर उभा केली, ज्या शिवसेनेने घरामध्ये काही नसताना आज करोडोंची मालमत्ता उभी करणारे नेते सत्ता गेल्याच्या नंतर ठाकरेंना सोडून गेले, मात्र उद्धव ठाकरेंनी हार मानली नाही. उद्धव ठाकरे लढत राहिले. उद्धव ठाकरे एकीचा सामना करत शिवसैनिकांना सोबत घेत महाराष्ट्राच्या तख्तावरती पुन्हा एकदा भगवा कसा फडकावता येईल या दृष्टीनं काम करू लागले. त्यांना साथ मिळाली निष्ठावान मावळ्यांची, तुमच्यासारख्या कडवट निष्ठावान शिवसैनिकांची.
आणि याच हिमतीवरती आजही उद्धव ठाकरे मुंबईसह महाराष्ट्र कवेत करण्याची भाषा करतायत. मुंबईमध्ये आपला भगवा तर फडकणारच आहे, परंतु आगामी होऊ घातलेल्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये देखील शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या मंत्रालयावरती फडकत राहील याची तजवीज उद्धव ठाकरे करतील असा विश्वास शिवसैनिकांना, असा विश्वास महाराष्ट्राला आल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेनेमध्ये मोठं बंड झालं. बंड झाल्याच्या नंतर शिवसेना फुटली, नेते गेले, नेत्यांनी पळून जाण्याचा कार्यक्रम केला. या अगोदर देखील अशा प्रकारच्या नेत्यांनी पळवाट शोधली आणि शिवसेना सोडण्याचं पाप केलं होतं. आता मात्र त्यांची अवस्था कशी आहे तुम्हीच पाहताय. दर 6 महिन्याला पक्ष बदलणं, जर 6 महिन्याला या पक्षातून त्या पक्षात जाणं आणि आपलं स्वतःचं खाणं बघणं एवढंच या नेत्यांना माहीत आहे. स्वतःचा स्वाभिमान कुठे गहाण ठेवायचा, कुठे आपण व्यक्त व्हायचं, कुठे आपण जायचं याची कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हे नेते आता अशा प्रकारे वागू लागले आहेत. तर मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना गेल्या 6 महिन्यापासून 1 रुपयाचा निधी देखील न मिळाल्यामुळे आता आमदार संतप्त आहेत. काही मंत्र्यांच्या चौकशा लागल्या आहेत, काही नेत्यांना आता भाजप त्रास देऊ लागले आहे. इकडे अजित पवारांच्या घरातच भारतीय जनता पार्टीने चौकशी सुरू केल्याची महत्त्वाची माहिती सध्या जनमानसामध्ये, सोशल मीडियामध्ये आणि प्रसार माध्यमामध्ये सुरू झाली आहे. भारतीय जनता पार्टी ज्यांना ज्यांना जवळ करते त्यांना एकदाच संपवते, त्यांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करते, हा अनुभव असल्याचं शिवसेनेने गेल्या कित्येक दिवसांपासून सांगितले होते. उद्धव ठाकरे यांनी देखील सांगितले होते आणि तशाच प्रकारची पुढील राजकीय समीकरणे भाजप आखत आहे हे आता समोरासमोर जाणवू लागले. या सगळ्या भीतीपोटी भारतीय जनता पार्टीने आपल्या समवेत एकनाथ शिंदेच्या आमदारांना, अजित पवारांच्या आमदारांना घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या होत्या. नवे नवे तर त्या पक्षांना फोडण्याचं काम एवढंच होतं की या नेत्यांनी भीतीपासून सावध राहून भाजपमध्ये प्रवेश करावा, एवढं भीती सध्या आमदारांच्या मनामध्ये, मंत्र्यांच्या मनामध्ये भाजपने घातली होती, जेणेकरून भाजपला महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता स्थापन करता येईल, स्वबळावरती महाराष्ट्र जिंकता येईल अशा प्रकारे भाजपने तजवीज केली होती. मात्र मित्रांनो, घडलं उलटच, तर एकनाथ शिंदेचा नवा गट तयार झाला, अजित पवारांचा नवा गट तयार झाला. आता मात्र भाजपला आमदारांची गरज भासते. आमदार दोन्ही पक्ष होण्यासाठी भाजपा कामाला लागले असून दोन्ही पक्षांना महाराष्ट्रातून राजकीय करिअर बाहेर फेकण्यासाठी भाजपा आता कामाला लागल्याचं सध्या तरी जाणवतंय.
आणि हेच सध्या आमदारांना कळून चुकले की आता आपला करेक्ट कार्यक्रम होतोय, आपण भाजपसोबत न गेल्यामुळे आपला करेक्ट कार्यक्रम होणार असून आगामी काळामध्ये आपण जिथे होतो तिथे गेलेलं सर्वाधिक उत्तम आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाणं आता अपेक्षित आहे असं काही आमदारांना मध्यंतरी त्यांना वाटलं होतं. तशाच प्रकारची लिंक मुंबईतील नगरसेवकांना लागली. मुंबईतील नगरसेवक देखील बोलू लागले की दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र असते तर आम्ही बंड देखील केलं नसतं, आम्ही एकत्र राहिला असतो. आणि आता तर एकनाथ शिंदे ज्या ठाकरेंच्या भरोश्यावरती आतापर्यंत भाजपसोबत राहत होते ते आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या जवळ युती करत गेलेत. यामुळे एकनाथ शिंदेंना आता ठाकरेंकडे जाणं देखील महागात पडलंय. आता कुठे जाणार हा मोठा प्रश्न पडलाय. शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना, नगरसेवकांना देखील ठाकरे नावाची पॉवर माहीत होती, म्हणून आपण कुठे जायचं, कुठे राहायचं हे देखील त्यांना माहीत होतं. वेळोवेळी राज ठाकरेंशी संबंध ठेवून हे माणसं त्यांच्याकडून कामं करून घेत होती. एक ठाकरे हिमतीला आहेत, दिमतीला आहेत असं काही नगरसेवकांना, आमदारांना, नेत्यांना वाटायचं. मात्र तीही उरली सुरली आता शेवटची नीती राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत जाणं पसंत केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता मात्र नेत्यांना एकच पर्याय उरलाय, पुन्हा जाणं ठाकरे बंधूंसोबत. ठाकरे बंधूंसोबत जाण्यानंतर सर्वाधिक काळ आपल्याला राहता येईल, इथे मात्र अल्पकाळ आपल्याला राहता येईल. इथे सत्ता आज आहे, उद्या उद्या जाईल. एकनाथ शिंदेची सत्ता कधी कोणत्याही क्षणी जाऊ शकते. भाजपला हेच हवं आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे केव्हाही चांगले असे म्हणत मुंबईतील बहुतांश नगरसेवक असतील, माजी आमदार असतील, खासदार असतील, यांना आता पर्याय समोर दिसू लागला आहे तो म्हणजे उद्धव ठाकरेंचा. तशा प्रकारची त्यांनी उद्धव ठाकरेंशी बोलणी देखील सुरू केली आहे, संपर्क देखील केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुसरा मोठा राजकीय भूकंप पुढच्या काही दिवसात होऊ घातला आहे. मित्रांनो, याला खतपाणी म्हणून उद्धव ठाकरे या आमदारांना प्रवेश देतील का लवकरच समजेल, परंतु ठाकरेंच्या या खेळीनं भाजपा एकनाथ शिंदेची शिवसेना घायाळ झाली हे मात्र तेवढं सत्य आहे. धन्यवाद.